आज आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने मटकीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी मोड घरी आणून घेतलेली मट मटकीला दोन कांदे घेतलेत मी चौकोनी कापून, जिरे, मोहरी, हळद आणि लसूण आहे ना याच्यात आबडधोबड करून घेतलेला आहे असे जाडसर, मीठ आणि कढीपत्ता. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं, मोहरी टाकायची, मोहरी तर तडली की जिरे टाकायचे, लगेच कांदा टाकून घ्यायचा. कांदा असा सारखा हलवायचा, असा छान असा परतला पाहिजे. आणि जेवढा कांदा छान असा सारखा परतन ना तेवढी भाजी खमंग छान लागते. असा कांदा हलवत राहायचा, कारण तो जळाला नाही पाहिजे. कांदा जळाला तर भाजी पण अशी वेगळीच लागते चव, म्हणून कांदा परतणे सारखा हलवायचा. कांदा परतत आलेला आहे, अजून एक मिनिटासाठी परतत राहायचा. कधी कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि परत असं एक मिनिटासाठी हलवायचं. पहा कांदा किती छान परतलेला आहे. हळद टाकून घेतली, परत असा हलव हलवत राहायचा. गॅस थोडासा कमी करायचा. यात ही मटकी आहे ना धु धुवून टाकते, सगळी टाकून घ्यायची. ही मटकी छान अशी हलव हलवायची, सगळी एकत्र झाली पाहिजे. जी जाडसर मिरची केलेली आहे ना ती याच्यामध्ये टाकून घ्यायची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्त. परत हे हलवायचं. मिरची बारीक करताना त्याच्यात मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसंच मीठ टाकून घ्यायचं वरतून, नाही तर खारट होईल. परत हे हलवायचं. तुम्हाला जर याच्यामध्ये कोथिंबीर पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता. मी कोथिंबीरचा वापर केलेला नाही.
ही दोन मिनिटासाठी परतून घ्यायची अशीच. पाहिजे असली तर थोडीशी अशी करायची. अजून थोडासा वेळ आहे, जास्त पण शिजून नाही द्यायची. मटकीची भाजी आपली तयार झालेली आहे. पहा किती सुंदर वाटते, दिसायला पण छान वाटते. साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण पाच मिनिटात मटकी बनवली आहे. तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास शेअर लाईक करायला विसरू नका.